राज्यात वाढत्या लोकसंख्येच्या आणि गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातील मनुष्यबळ वाढवण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दहा हजार पोलिसांच्या रिक्त पदांची भरती करण्यात येणार असून भरती प्रक्रियेला सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. या भरतीसंदर्भात राज्याच्या गृह विभागातील प्रशिक्षण व विशेष पथकांचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी गुरुवारी सतरा एप्रिल रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक व आयुक्तांसोबत बैठक घेतली. त्यामध्ये त्यांनी रिक्त पदांची माहिती तातडीने शासनाकडे सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. भरतीची प्रक्रिया पुढीलप्रमाणे असेल. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पावसाळ्यानंतर प्रत्यक्ष भरतीस सुरुवात होईल. उमेदवारांना एका पदासाठी फक्त एकच अर्ज करता येणार आहे आणि तो देखील एकाच जिल्ह्यासाठी, अन्यथा उमेदवाराची पात्रता रद्द होऊ शकते. राज्यभरातील पोलीस विभागांना खालील मुद्द्यांवर माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदांवरील सेवानिवृत्त, मयत, बडतर्फ किंवा बदली झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती, पदोन्नतीनंतर रिक्त राहिलेली पदे, एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान रिक्त झालेली पदे, प्रतिनियुक्तीमुळे प्रत्यक्ष रिक्त असलेली पदांची स्थिती, मागील दोन भरतीतील अनुपस्थित उमेदवारांची यादी, दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी एकूण रिक्त पदांची अचूक गणना. अंतिम रिक्त पदांची आकडेवारी एप्रिल अखेर निश्चित होणार आहे आणि त्यानुसार भरतीचे आयोजन करण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी आपल्या जिल्ह्याची माहिती तपासून योग्य ते अर्ज सादर करावेत. भरतीबाबतची अधिकृत अधिसूचना लवकरच प्रसिद्ध होणार आहे.